श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज आमच्याकडे सवासणी आहेत, तर मी आज लवकर उठली होती, साडेचार पावणे पाचला उठली होती आणि नित्यसेवासुद्धा केली, माझी सेवा केली, घरातलंही आवरलं आणि आता आरूला दूध पाजून आम्ही खाली जाणार आहे. खाली पोळ्यांचा स्वयंपाक आहे, सवासणी आहे, तर आज दिवसभर खालीच असणार आहे मी. जमलं तर शूटसुद्धा करेन आणि तुम्हाला ही सांगेल आमच्याकडे सवासण्या कशा असतात, किती असतात, किती गण असतात, ते सर्व व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दाखवेनच. मी आणि आरू आता खाली आलो आहोत आणि सासूबाईंना विचारलं झालं का म्हणून, तर सासूबाई बोलल्या हो झालं आहे, डाळ शिजलेली आहे, त्यात गूळसुद्धा टाकून झाला आहे. अजून पाच दहा मिनटं चुलीवर राहू दे, म्हणजे सर्व पाणी आटल, मग त्याचं आपण पुरण करूया. तर साडेचार किलो डाळ आम्ही शिजू घातली होती, कारण की इथे सवासण्या आणि गण असतात. तर सवासण्या आमच्या इथे पंधरा सांगितलं होतं आणि गण पाच, तर त्यानुसार प्रत्येकाला एक एक पोळ्याचं ताट करायचं असतं. एका ताटामध्ये पाच पोळ्या असतात, एक केळं असतं, थोडा गूळ आणि लिंबाची एक फोड असते, थोडा भात असतो, अशी ताटं करायची असतात. आणि एक ढोल असतो आमच्याकडं, ढोल येतो वाजवायला, तर त्या ढोलाचं पण ताट असतं. असे एकवीस ताटं होणार आहेत, तर प्रत्येक एकवीस ताटामध्ये पाच पाच पोळ्या असे म्हणून साडेचार किलो डाळ सासूबाईंनी शिजू घातले होते आणि त्याचं पुरणही वाटलं. मी पुरण वाटून घेतलं सकाळी लवकर उठून खाली आल्यानंतर, कारण की बायका गावाकडच्या पुरणपोळी करू लागायला येतात, मग ते त्यांचे त्यांचं थोडं कामं आवरून घरातली मग येतात. मग इथं सर्व बायका आज पुरणपोळ्या करायला आलेत आमच्याकडे आणि इथे यांची गाणी चालू आहेत, तर ती गाणीसुद्धा मी रेकॉर्ड केले, तर बघा ऐका कशी आहे ते आणि कमेंट करून नक्की सांगा.
निवडाक
माई बाईच्या सवासणीवर, माई बाईच्या
हऱ्या हऱ्या निवडाक
आईच्या निवडाक दाण्यावाणीवर, आईच्या निवडाक
गावा गावाव कुकवालाया, गावा गावाव कुकवालाया.
कुकवालाया गावा गावावर, कुकवालाया गावा गावावर, कुकवालाया.
आम्ही जायाच्या जावा जावाव, आम्ही जायाच्या जावा जावाव, आम्ही जायाच्या.
आम्ही जायाच्या जावा जावा आम्ही जायाच्या, जावा जावा आम्ही जायाच्या.
सुरव्या सुमार बाई, सुरव्या सुमार बाई, सुरव्या सुमार सुमार.
पोळ्या टाका त्याच्यावर.
पोळ्या वगैरे.
पा- पातळ होते. होय होते की पोळ्या टाका उन्हान दोन
हा आहे.
एवढा केला काव उशीर.
एवढ्या पोटीच माझ्या बाळाव, एवढ्या पोटीच बाळ माझं, एवढ्या पोटीच.
एवढ्या पोटीच बाळ माझं, एवढ्या पोटीच बाळ माझं, एवढ्या पोटीच.
माझ्या बाळाला गेली जडव, माझ्या बाळाला.
माझ्या बाळाला गेली जडव, माझ्या बाळाला गेली जडव, माझ्या बाळाला.
तुझ नवास अवघडव, तुझ नवास अवघडव, तुझ नवास.
तुझ नवास अवघड, तुझ नवास अवघड.
तुझ नवास अवघडव, तुझ नवास.
तुझ नवास अवघडव, तुझ नवास अवघडव, तुझ नवास.
माई बाईची पालाई
मागाई
वारी मागाई नकला जुव, वारी मागाई नकला जुव, वारी मागाई.
वारी मागाई नकला जुव, वारी मागाई नकला जुव, वारी मागाई.
गीत गाणारी परयासव, गीत गाणारी परयासव, गीत गाणारी.
गीत गाणारी परयासव, गीत गाणारी परयासव, गीत गाणारी.
एका बारीक गळयाची व, एका बारीक गळ्याची वैका बारीक.
इका बारीक गळ्याची व इका बारीक गळ्याची व इका बारीक.
गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान.
गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान.
गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान.
गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान ऐकू आला व गळवाऱ्यान.
इका बारीक गळ्याची वैका बारीक गळ्याची वैका बारीक.
इका बारीक गळ्याची व इका बारीक गळ्याची व इका बारीक.
गीत गाणारी परयासव गीत गाणारी परयासव गीत गाणारी.
गीत गाणारी परयासव गीत गाणारी परयासव.
गावाकडे ह्या बायका सवासणी असल्या की प्रत्येकाच्या घरी करू लागायला जातात. ह्या बायका आल्यामुळे आमच्या दोन तासामध्ये सर्व पुरणपोळ्या करून झाल्यात आणि पुरणपोळ्या खूप छान झाल्यात. एकही पोळी फुटली नाही, सर्व पोळ्या अशा फुगल्या होत्या, छान गुबगुबीत झाल्यात. आणि ह्या बायका आता पुरणपोळ्या करून घरी गेल्यात आणि मीही वरती आले. म्हटलं पापड आणि भजी करायचे बाकी होते, तर ते मी आता पापड आणि भजी करून घेते, कारण बायका ही तासात दीड तासात परत येणार आहेत जेवायला. कारण ते आता घरी जाऊन फ्रेश होऊन त्यांच्या जनावरांना काही चारा पाणी करायचे आहेत ते करून पुन्हा येणार आहेत. मग तोपर्यंत मीही माझं आवरून घेतलं इथं आणि मी माझं सवासण्यांनी गण जेवताना व्हिडिओ काढायला नाही जमला, त्यासाठी मनापासून सॉरी, कारण की खूप घाई गडबड होते त्या टायमाला, सवासणीच्या टायमाला. आणि गावाकडच्या माणसांना लगेच जेवून घरी जायचं असतं, जनावरांचं घरचं बघायचं असतं, त्यामुळे पटापटा आवरावं लागतं आणि नाही जमलं. आणि मग आता सवासणी जेवू घालून सवासणी ज्यांच्या ज्यांच्या घरीसुद्धा गेल्या आणि मग मीही खाली थांबून खालचं आवरून भांडी वगैरे घासून मग वर आली आहे. आरूलाही खालीच चारलं दूध पोळी आणि आता वर आलो. वर यायला आम्हाला साडेसात पावणे आठ झाले. आता आरूला सकाळच्या ती झोपली नाही आज दुपारी, त्यामुळे तिला झोप आली होती. तिला म्हटलं आधी फ्रेश हो, हातपाय धु. ती गेली हातपाय धुवायला आणि तिला फ्रेश होऊन ती आता झोपी पण गेली. आरू आज लवकर झोपली, कारण दिवसभर झोपली नव्हती, आरामही केला नव्हता.
मीही खूप थकले, कारण की सकाळी आज लवकर उठली होती आणि मी आता फ्रेश होऊन झोपणार आहे, कारण की आरूला पहिलं झोपवलं, तिला मांडीवर झोपायची सवय आहे, ती झोपले, मीही फ्रेश होऊन झोपते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.